पंचायत समिती तुमसर अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत कार्यालय सिलेगाव येथील मातोश्री पांदण रस्त्यामध्ये व मजुरांच्या हजेरी पट्टामध्ये हेराफेरी. ग्रामपंचायत कार्यालय सिलगाव येथील मातोश्री पांदण रस्ता 2024ला जानेवारी महिन्यात सुरू करण्यात आला होता. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होते व या कामामध्ये मोठ्या दगडांचा वापर करण्यात आला असून पावसाळा सुरू होण्यापूर्वीच अवकाळी पावसामुळे ठिकठिकाणी खड्ड्यामध्ये पाणी साचतंय. तसेच या मातोश्री पांदन रस्त्याचं काम 20 ते 25 मजुरांच्या हातून करण्यात आलं. मात्र या मजुरांना 4 महिने उलटूनही सुद्धा त्या कामाचा मोबदला देण्यात आला नाही किंवा हजेरीपटावर त्यांच्या कोणत्याही प्रकारे उल्लेख नाही. या उलट गावातील घरी बसणाऱ्या लोकांचा हजेरीपटावर उल्लेख करून त्यांच्या नावे पैसे काढण्यात आले व कष्टकरी मजुरांना केराची टोपली दाखवण्यात आली. मागील 4 महिन्यांपासून ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना कष्टकरी मजूर केलेल्या कामाबद्दल मोबदल्याची मागणी करत असताना परंतु ते मजुरांना उडवा उडवीचं उत्तर देत असतात. मग ग्रामपंचायत कार्यालय सिलेगाव येथील पदाधिकारी फक्त खुर्चीवर बसायचं काम करतात काय, असा प्रश्नचिन्ह जनतेसमोर उभा होत आहे. आता या प्रकरणाकडे माननीय खंड विकास अधिकारी पंचायत समिती तुमसर गांभीर्यपूर्वक लक्ष केंद्रित करून हजेरी पटावर हेरफेरी करणाऱ्यावर तसेच निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्यांवर कारवाई करणार का व मजुरांना त्यांचा मोबदला मिळवून देणार का, असा प्रश्न निर्माण होत आहे. Garja Maharashtra 24 news करिता संदीप पडारे, भंडारा.
पहिल्या महिन्यात.
या मातोश्री पांदन रस्त्यावरचे पैसे किती मिळाले तुम्हाला?
4000.
4000. आणि किती दिवस काम केलं?
25 दिवस ना 6 दिवस आणि नाईट आली.
नाईटलाही काम केल्या?
मग बाबा एक एक दीड दीड तास काम केलो ना, पाणी मारलो ना मी ना.
हां हां कुठं?
येतीच पाणी मारलो होतं.
हो काय?
हा, टँकरवर.
हां, तर तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले की डायरेक्ट त्यांनी कॅश दिलं तुम्हाला?
नाही, आम्हाला कॅशच दिलं.
खात्यावर जमा झालेले?
नाही नाही, आमचे खातेच नाही घेतलं. गावातल्या लागाल तर दुसऱ्याचे खाते घेतलं.
हां.
आम्हाला 500-500.
हा, 500-500 हजार असा दे दे.
500-500 कधी दिला?
म्हणजे येते कामावरच दे तो 500 हजार असा दे शनिवारी दिवशी.
हां.
झाला. आणि यायले म्हणू तर भेटावलेच आहे तो रोजगार सेवक काढून देईल तर तो हा याचे खाता आहे त्याचा खाता आहे हे आपले सांगतात एकामेकाचे नाव.
देवाच्या खातेवाला असेच म्हणतात ना.
हा.
किती महिने झाले काम पूर्ण झालं तर?
म्हणजे आता पहिल्या महिन्यापासून 5 महिने होऊन 5-6 महिने झाले ना आता हे.
पैसे नाही भेटून राहिले.
पैसे नाही भेटून राहिले, पण फोन लावतो तर फोन नाही उचले का?
कोण फोन नाही उचलत?
हा गजानन ठेकेदार. याला म्हणतून तर हा कोणी उचलेच नाही म्हणते, एकामेकाचे नाव सांगतात.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.